हॅलो, नमस्कार, कशा आहात मंडळी? I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर इथे थंडीच्या दिवसात आपण सकाळी सकाळी कामाला सुरुवात केलेली आहे. सकाळी नाही म्हणजेच नऊच्या पुढेच, साडेनऊ वाजले असतील. आणि इथे मी झाडू जुडू मारून घेते, घराला झाडू मारून घेते. आपल्या ब्लॉगची सुरुवातच आज घराला झाडू मारण्यापासून केलेली आहे. तर I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. मला माहिती आहे थंडी खूप जास्त पडत चालली आहे. काळजी घ्या स्वतःची बी आणि पोरांची बी, आणि जेवढं शक्य असेल तर खरं मेन स्वतःची पण घ्या. लेडीज आहे ना, दुसऱ्यांची काळजी घेते पण स्वतःची घेत नाही. आणि हे बघा, न काळजी घेण्याचे परिणाम, मी आजारी आहे. आता झाडू मारून झाल्यानंतर सगळ्या घराला आता भांड्यांचं मोठं टार्गेट असतं. तर सर्वात मोठं माझ्या घरात टेन्शन आहे म्हणजे भांडे. भांडे घासणं मला लई जीवावर येतं, कारण की खूप जास्त भांडे होऊन जातात आणि उभं राहून जीवावर येतं. इथे मी भांडे घासायला आता सध्या लिक्विड आणलेले आहे. साबणापेक्षा चांगलं आहे पण लिक्विड जास्त लागून जातं. भांडे वगैरे घासून झाल्यानंतर इथे फरशी पुसून घेते, कारण की फरशी पुसल्याशिवाय मला काम सुचत नाही आणि माझं कटिंग वगैरे असतं, त्यामुळं मला फरशी पुसणंच आहे पुसणंच आहे, कारण की डाग वगैरे पडलेले असतात. सगळे क्लीन झाले ना मग टेन्शन नाही राहत, कारण मी फरशीवर कटिंग करते टेबल नसल्यामुळे. आणि इथे बघा फरशी पूर्ण क्लीन करून घेते मी, डबल टिबल राऊंड करून फरशी व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे. हां, मोफने खूप फायदा होतो की पटकन होऊन जाते. आता खूप वर्ष झाले सवय माझी मुडलेली आहे, जवळजवळ आठ एक वर्ष होत आले. हाताने फरशी पुसणं म्हणजे मलाही जीवावर येतं. मोफने एक काम सोपं होतं पण एक काम वाढवा पण होतं. आपण फरशी पुसायचं काम कमी करतो पण जेवढ्या सुखसुविधा असतात तेवढं हे आपल्याला कामही तेवढेच जास्त वाढलेले आहे. आणि बघा घरातलं काम आवरत आवरत आता सई आलेली आहे. आणि सईने बघा माझ्यासाठी काय आणले आहे, गुलाब. तर तिला जेव्हा गुलाब भेटतो ना ती घेऊनच येते, कुठून आणते मला माहीत नाही पण मला घेऊन येते. इथे आवरून निवरून निघाली मी आता माहीला घ्यायला. माहीला घेऊन आल्यानंतर तुम्हाला दिसते मी, कारण की जाताना व्हिडिओ नाही बनवला, येताना बनवला. आणि माहीला आहे ना वॉशरूमला जायचं होतं, स्कूलमध्ये जात नाही आणि तिला खूप जोरात मग एन वॉशरूम लागते. मग घरी येऊस तर तिला असं निघत नाही, ते इकडून तिकडून तिकडून इकडून फिरणं चाललं होतं तिचं, वॉशरूमला जायचे म्हणून. आणि बघा आता घरात <laughs> लिफ्टमधनं निघाले निघाले पळाली. आता घर वगैरे ओपन करून घेतलं आहे. आणि तिला खायची होती आज बेसनाची पोळी किंवा बेसनाचं ढिंढरं म्हणा. तर आता इथे तिच्यासाठी बनवते मी ढिंढरं, कारण तिला खायचं आहे तेच खायचं आहे. तर आता पोरांपुढं काही आहे ना नाईलाज होऊन जातं काही वेळेस.
आता एकीकडं मी आता ढिंडरं बनवून घेते बघा. मग सईचं झालेलं होतं, तिला पण खायचं होतं पण तरी तर इथे मी बनवते, कारण की सकाळी स्वयंपाक पण नव्हताच काही. आता टमाटे केचप आणि ढिंडरं या प्रकारे ते खातील. खूप छान लागतं हे गरम गरम, मलाही आवडतं. पोळीसोबतही जातात. तर मला भाजी नसेल आणि आणि भाजीच्या वाटचं तुम्ही हे बनवलं तरी चालून जातं. आता मस्त भाजून घ्यायचं आहे. हे सगळेच जवळजवळ सगळेच जणं करतात, त्यामुळं काही रेसिपी मी दाखवली नाही याच्यात. आणि हे बघा रेडी आमची प्लेट. आता माही खाईल तोपर्यंत मी बनवते सईसाठी पण. आणि कमी तेलामध्ये होणारी ही रेसिपी आहे, त्यामुळे खूप छान आणि टेस्टी लागते. हेल्दी पण आहे, पोरं खातात पण आवडीने. आमच्या घरात ही फार होते, डब्याला पण चालली जाते. म्हणजे सागरण त्यांच्या नाही, पोरींच्या डब्यांना. सागरण त्या डब्याला नाही नेत, त्यांना घरी आवडतं खायला. तर या प्रकारे आपण टिफिनसाठी पण यूज करू शकता, घरी भाजीच्या जागेवर पण यूज करू शकता आणि नाश्ता म्हणून पण यूज करू शकतो. या रेसिपीचा खूप टेस्टी अशी असते. याच्यात तुम्ही कांदा कोथिंबीर पण टाकू शकता, हिरवी मिरची पण टाकू शकता, टमाटे पण टाकू शकतात, ते अजून हेल्दी होऊन जातं. पण माझ्या पोरींना हे असंच आवडतं, त्यामुळे मी असंच बनवलं. मी तसंही बनवलं. आणि याच्यात जर तुम्ही ब्रेड घोळून तव्यावर शोडो फ्राय केला ना तरी चालेल.
आता मी चहा घेतला. आता वाजत आले साडेपाच. माईला घ्यायला जायचं टाईम झाला आहे. टाईम पटकन निघून जातो आणि माईला घेऊन येते. व्हिडिओ करायचा होता ब्लाऊज कटिंगचं, पण शक्य नाही झालं, कारण तसंच आहे, व्हिडिओला जो मोबाईल आहे त्याचा चार्जिंग नव्हता आणि मोबाईलवर जो एकदा बसलो आपण रील्स वगैरे पाहत पाहत तर वेळ कसं निघून जातो तेच कळत नाही. हां, छोटे मोठे घरातले कामं केले मी, नाही केले असं नाही, पण अजून काम बाकी आहे. मेन कपड्यांचे जे कपडे घड्या घालून ठेवायचे आहे ना तेच आहे. आता त्या पोरींना घेऊन येईल, मग कपडे घालायचं काम करत आणि सई एकीकडे लगेच ठेवून देईल, त्याशिवाय ते कपडे लागणार नाही असं वाटतंय. आता बाहेर जाते, सई माहीला घेते, मग सईला घेईल, मग बघते स्वयंपाकाचं काय आहे तिकडनं आल्यावर, आणि मग ब्लाऊज कटिंग करायला आज तर करावंच लागेल कोणत्याही परिस्थितीत, आणि थोडंफार शिवायलाही बसावं लागेल, कारण खूप दिवस झाले आजारपणामुळे काहीच करत नाही आपण. आजारपण किती दिवस चालवणार आहे आपण, एवढा दिवस चालवू नाही शकत. आज कोणत्याही परिस्थितीत बसावंच लागणार आहे. तर सोबत राहा, आपण बघूया. ब्लाऊज कटिंग तुम्हाला दाखवायची म्हणून थांबलेली खरं ॲक्च्युली, नाही तर कटिंग केव्हाच होऊन गेली असती. मोबाईल इकडे चार्जिंग आणि इकडे कटिंग केली असती. पण ब्लाऊज मी कसं कट करते हे तुम्हाला दाखवायचे आणि स्टिच पण कसं करते हे पण दाखवणार आहे मी. तर चला भेटूया माहीनं सईला घेऊन आल्यानंतरच.
माहीला घेऊन क्लासमधनं सईला घ्यायला गेली आणि येताना आम्हाला जॉगिंग ट्रॅक लागतो खुटवडनगरला, तर आम्हाला तिथे खेळायला फार आवडतं. खेळायला पोरांना तसं काहीच नाही आहे. जिम, ग्रीन जिम आहे, तिथे माहीला खेळायला आवडतं, सईलाही खेळायला आवडतं. सईचा मूड नव्हता तरी पण माहीचं खेळायचं चाललं होतं म्हणून इथं आलेलं होतं. आणि सईचे पानाटके कसे चालू आहे. तर इथे आता माही खूप खेळून घेते आणि मग आम्ही घरी गेलो. जेवण वगैरे झाल्यानंतर मी इथे रात्री बसली कटिंगसाठी. इथे प्रॉपर मला दाखवता येत नाही पण तुम्ही समजून जाल. आता आपला जो अस्तर आहे त्याला सरळ करून घ्यायचं, त्यामुळे आपण एक स्ट्रेट लाईन ओ घेतली आहे. माझ्याकडे आहे तो फोल्डवाला भाग आहे आणि तिथूनच आपण बॅक प बॅक पार्ट कट करणार आहोत. जे माप आहे तुमचं त्याच्या प्लस एक इंच याप्रमाणे घ्यायचं आहे आणि इथे आखून घ्यायचं आहे आपल्याला. बघा इथे आखलं आहे. आणि आता माप जे आहे तुमचं छत्तीस बत्तीस काय असेल त्या हिशोबाने. इथे मी घेतलं आहे साडेपाच आणि खाली घेतलं आहे सहा साडे सहा साडेसहा या हिशोबाने, कारण की मुंड्यात टाईट व्हायला नाही पाहिजे आणि वरती आपलं दाबलं जातं अर्धा इंच, त्यामुळं थोडं अर्धा इंच प्लस करूनच आपल्याला खाली टाकून घ्यायचं आहे. आणि इथे स्ट्रेट लाईन ओढून घ्यायची आहे. आता आपल्याला टाकायचे चेस्टचं माप प्लस दोन इंच. तर इथे माप आहे माझं छत्तीस इंच प्लस दोन इंच म्हणजे नऊ चौक छत्तीस प्लस दोन म्हणजे अकरा. अकराची घडी आहे ही ब्लाऊजची. आणि खाली स्ट्रेट लाईन मारून घ्यायची आहे, चेंज काही करायचं नाही, खाली अकराच घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच, खाली अर्धा इंच मायनस करायचं आहे, आकार द्यायचा आहे मुंड्याचा तीन इंच घेऊन वरच्या साईडने, आणि गळ्याचाही आकार द्यायचा आहे. दोन सव्वा दोन इंच घेतलेला आहे, कारण की यांचं शोल्डर उतरतं त्यामुळं उतरू नये म्हणून गळा कमी घ्यायचा आहे. आणि इथे गळ्याची आपल्याला लांबी आणि रुंदी दोघंही टाकायची आहे. जो गळा आहे तो स्ट्रेट करून घेतला आणि प्लस अर्धा ते पाऊण इंच मी क्रॉसमध्ये मारले, जेणेकरून आपला गळाचा जो आकार आहे तो मोठा व्हायला पाहिजे. पाठ मोठी असते त्यामुळे गळे मोठे लागतात बरेच लेडीजांना त्याच प्रकारे आवडतात. आणि येथे इथे मी कटिंग करून घेते, जसं आहे तसं कट करून घ्यायचं आहे, याच्यात काही चेंजेस करायचे नाही आहे आपल्याला. आता बॅक पार्ट पूर्ण जवळजवळ रेडी झालेला आहे आणि आता आपल्याला बॅक पार्टवरनंच फ्रंट पार्ट पण काढायचा आहे. इथे मी बॅकचा गळा पण काढून घेते.
शक्यतो बॅकचा गळा नंतर काढायचा, माझ्याकडनं काढला गेलेला होता. पण आता बघा मी कसा ठेवून ॲडजस्ट करते, मला सवय आहे, पण तुम्ही नवीन असाल तर तसं नका करू. इथे मी आता बॅक पार्ट ठेवलेला आहे, जसा आहे ॲट it is तसं मार्किंग करून घ्यायचं आहे तुम्हाला. तुम्ही बघू शकता मी जसं आहे तसं मार्किंग करून घेते. हे मार्किंग झालेलं आहे आपलं. आता गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता फ्रंटचा गळा जरा छोटा असतो, बॅकचा गळा मोठा असतो, त्या हिशोबाने आपल्याला आकार हे करून कटिंग करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे पहिले, कटिंगच्या पहिले. या प्रकारे मी आकार देऊन घेतलेला आहे, तुम्ही बघू शकतात. आता इथे पण आपल्याला आकार देऊन घेऊया स्ट्रेट लाईन करून, आणि स्लीपिंग लाईन पण करून घ्यायची आहे. आता इथला अर्धा इंच मायनस करून आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढे घेतला आहे मी पाऊण इंच आणि इकडे घेतले मी दोन इंच. आपल्याला प्रिन्स कट करायचं आहे कटिंग, तर वरती आपलं कट होणार आहे, त्यामुळे ते जॉईंटमध्ये एक इंचचा आसपास जातं आणि खाली पण आपलं दोन इंच मार्जिन पाहिजे. तर इथे मी साडेतीन इंच घेतले आहे प्लस दोन इंच. आता वरतून घेतले साडेनऊ इंच, दहा इंच, साडेनऊ इंच उंचीवर डिपेंड असतं. आणि मिडल पॉईंट घ्यायचा आहे आपल्या चेस्टचा, या प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. प्रिन्स कट ब्लाऊज कटिंगलाही सोपं जातं आणि स्टिचिंगलाही सोपं जातं. फक्त आकार जेव्हा जॉईन करतो आपला हा प्रिन्स कटचा, तिथेच थोडं काळजी घ्यायची आहे. आता एक एक इंच खाली मार्जिन घेऊन स्ट्रेट लाईन करून या प्रकारे क्रॉसमध्ये जॉईन करून घ्यायचं आहे. तर आपलं फ्रंटही आपलं रेडी झालेलं आहे. आता कट करून घेऊया आपण. आता तुम्ही बघू शकता मी इथे कटिंग करून दाखवते. ब्लाऊजची मी कटिंग केली पण स्टिचिंग करताना मी दाखवलेला नाही आहे, कारण की मला गॅरंटी नव्हती की कटिंग व्यवस्थित झालेलं आहे की नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये दिसते की नाही. पण नंतर जेव्हा पाहिलं तेव्हा झालेलं होतं. आणि तब्येत बरोबर नसल्यामुळे हा व्हिडिओ थोडा लेटच येतोय. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे कटिंग करून घेते ॲट it is जसं आहे तसंच.
तर एक्स्ट्रा काहीच करायचं नाही, एकदम सिम्पल प्रोसेस आहे आणि त्याप्रमाणे कटिंग करायचं. तुम्हीही इझिली करू शकता. तुम्हाला हा शिकायचं असेल तर मला तुम्ही सांगा, आपण ऑनलाईन पण शिकू. आता इथे मला बाही काढायची आणि बाहीला मला कपडा कमी पडतो आहे. उंचीनुसार कट करून घेतले. आता रुंदीनुसार मी जॉईन करून घेईल. इथे मी पिन लावून ॲड करते कपडा. आपल्याला शिलाईला जेवढं मार्जिन जाईल तेवढं सोडून बाकीचं एक्स्ट्राचं फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. आणि इथे साडेतीन वर वर वरतून साडेतीन इंचावर मार मार्किंग केलेलं आहे. असा आपला आहे साडेनऊ घ्यायचा आहे. जर तुमची चेस्टचा चौथा भाग नऊ असेल तर प्लस अर्धा इंच स्लीव्समध्ये घ्यायचं आहे. खाली मार्जिन घ्यायचे एक इंच आणि क्रॉसमध्ये करून घ्यायचे. पुढं दोन इंच घ्यायचे, वरतून दोन इंच घ्यायचे, या प्रकारे स्ट्रेट. आणि आता आपल्याला तिरकस लाईन मारून घ्यायची आहे आणि इथला मिडल काढायचा आहे तिरकस लाईनचा. आणि वरती अर्धा खाली अर्धा इंच घ्यायचा आहे. खालून आकार द्यायचा आहे आणि वरतूनही आकार द्यायचा आहे. आणि आता फ्रंटला आहे ना फर्स्ट वरचा आकार कट करून घ्यायचा आहे आपल्याला. जेव्हा जॉईन वगैरे होऊन जाईल तेव्हा आपण मधला आकार कट करून घेऊ दोघं साईडचा. तर इथे आपला वरचा आकार कट करून आपली स्लीव्ज रेडी झालेली आहे. हा पीस आहे, याच्यात जो काटवाला भाग आहे तो ऑलरेडी मी कट केलेला आहे स्लीव्जसाठी, तो मार्जिन घेऊन. आता उरलेल्या पीसमध्ये आपल्याला बॅक फ्रंट काढायचा आहे. तर इथे मी ठेवून थोडासा भाग एक्स्ट्रा ठेवून कट करायचा, जेणेकरून आहे ना आपल्याला शिवायला कमी नाही पडत आणि कुठं कमी जास्त किंवा ताणलं गेलं तरी प्रॉब्लेम येत नाही. नाही तर काही वेळेस काय होतं, कटिंग आपण ॲट it is same करतो पण कमी जास्त होऊन जातं. त्याच्यापेक्षा थोडं एक्स्ट्रा कट केल्याने हा फायदा होतो, आपल्याला नंतर काम वाढवा होतो, कट करत बसावं लागतं, पण हे परवडतं. तर या प्रकारे आता मी सगळेच पार्ट कट करून घेते, तुम्ही बघू शकते. आणि पीस सटकणार आहे त्यामुळे इथे जरा हळूहळूच कटिंग करते. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही पिनं लावून कट करा. आता मला सवय झालेली आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच व्हिडिओ पाहत राहा. बाय.